HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आदरणीय भुसे साहेब, मी म्हणजे सगळ्याचं नाव घेत नाही, कारण त्यांना मानको टाइम जास आणि टाईमवरती कळणं. काही मंडळी कितली मोठायकी कितली करस बुवा, मोठायकी कशी रास? काय हॉस्पिटलमा एक पेशंटले पावाले गयात, पावाले 10 जण आणि त्या पेशंटले एक केळ दी राहिना. आणि तो फोटो आहे व्हायरल. शुश्रूषा, फळ वाटप, अरे काय दिलं ते म्हणे केळ आणि फटकं इथला. नाही, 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 मी खाली नाही जाणार. हा, कारण त्या खालली पातळीवर जायला शेत. साहेब, आमले आवडतस, काही येडं वाकडं बोलू नका. नाही ते जिरोज बोलसूत, तिरोज त्यासले या मतदारसंघात फिराले बी काही जागा राहणार नाही. आता निर्वाणीनी वेळ येईल. काही प्रश्नांना उत्तर देणार शेत. मी तिला चंदनपुरीला म्हणतो ते खंडोबा, मंडोबा, थंडोबा. ते कोणीतरी तुमना गुलाब, त्याने काय जुलाब होईना काय माहिती आहे, असे बोलतोस का म्हणे. अरे पालक कशाले म्हणतस, पालकमंत्री कशाले म्हणतस, यांनी व्याख्या. आता संध्याकाळी गाडीमा इकडे खाकुर्डीले येता येता मी क्लिप पाहिलं तू मशालनी सभानी, आणि त्यांना अगोदर सन्मान्य आदरणीय वंदनीय ताई साहेब त्या सांगी राहिल्यात, मना नातूकडे लक्ष ठेवा. हा, म्हणजे 20-25 वर्ष होई ताई होत्या तोपर्यंत राजकारणात सुसंस्कृतता होती, सोज्वळता होती. काही अंशी दादा होता तो पावत बी राजकारण जरासं बरं होतं. आणि जवळ या वानरसना हातमा राजकारण वनं, राजकारणना सत्यानाश लाई टाका. मी पुन्हा सांगस, अरे 20 वर्षना कशेल पैलवान शे. हारणार नाही. का बरं? तिरसनीच गोट सांगस. नवीन गडी तो, नवीन गडी म्हणजे राजकारण याले नवीन. आणि वनाला भाऊ आहे ना, म्हणजे मला सगळं माहीत शे. मना गुरुले ज्या ज्या डाव येतस त्या मला सगळं माहीत शे. मी ते येऊ पाठ टाकसू. आता एवढी पब्लिक आहे, आई पब्लिक दखी का गर्दी, राशी का उभा.
तर म्हणे, सर पाट टाकसू. आव कृष्णा, अरे कृष्णानी माले होते उन्हाळामा आणं होतं. आणि उन्हाळामा बी पाणी होतं साहेब नदीले. माय बहिणीसना कार्यक्रम होता आणि तिरोज बी सांगा की हाई पाणी कोणामुळे शे. बरोबर शे का कृष्णा? माय मावल्या ती सांगती ना, 1500, आधी 2100. आणि काही मंडळी काय करत, त्यासनी असे काही का म्हणजे आमना कर, अरे आम्ही सुगरा बुगरामा बी सुखी शेतस. तुमना श्रीखंडपुरीना खोटं आश्वासन, लबाडनं निवतनं जेवणं तवळ खरं. हे लबाडनं निवत शे, आम्ही अमुक करसू, तमुक करसू, हे करसू, ते करसू, काय, काय, काय. अहो, मी सांगी राहिलो की पालक कशाले म्हणतस? दादा भुसे आमना नुसता पालकमंत्री नाही शे, पालक शे. त्यासले आवडणार नाही मी आज ते बोलेल, पण गेल्या एक महिनापाशी, आज 15, 15 ले 15, एक महिनापाशी मनी बाई नाशिक हॉस्पिटलले ऍडमिट होती. साहेबले कळेना, एवढा प्रचारना झंझावातमा, परंतु सकाळी 7 वाजता साहेब तट जाई लागत. याले म्हणतस कुटुंब प्रमुख, याले म्हणतस पालक, याले म्हणतस पालकमंत्री. अशी काळजी करणारा. या मी अगोदर सांगत तसे, एक केळ आणि कोणा माणूस नाही मेळ. हे काही खरं नाही शे. यासना म्हणजे आता काही मंडळी सांगा की मी कनी कोरोनामा फक्त काम करे म्हणे. हा, मग फोटकं, फोटकं काय लागस? अशा फोटकं काढाना जर ठराय ना, तर भुसे साहेबना कामसना, फोटोसना अशा अल्बम आठेंगपाशीन ते मुंबई पावत लई गए, तरी कमी पडे. इतला अगणित काम व्हयेल शेत. खरं म्हणजे विकास कामच होत, त्यासले काही बोलायलाच काही चान्स नाही. म्हणजे काय म्हणणं शे त्यासनं, ते असरानी काय सांगेतो शोलेमा, आधे इधर आओ, आधे इधर आओ, बाकी मेरे पीछे आओ. आणि मागे पाहिजे कोणीच नाही. त्याच्यात अर्धा मत हाव खाईगी, अर्धा मत तो खाईगी, आणि आपण आपलं म्हणजे दादा भुसेनच म्हणतो काही काका. हाव भाऊ निंगी, अरे हाव भाऊ निंगी येवाले 5 वरीस आटे रावाले बी पाहिजे ना. हाव 4.5-5 वर्ष तथा नाशिकले राहत, आणि हाव एक आठे राहीना बी, राहीना बी ती यांना काय काय दंगला असते, तसं काय काय नाही, हे सगळे जुन्याले माहीत शे, याले साधं चालता येत नाही.
आता ते सांगा भारत भाऊनी की पाटपशीन जर साहेब निघणार ते जवळजवळ 60-70 किलोमीटर का होईना, दाना दाना पैलवान नागत चाली जाईल. आणि यासन्या मांडीले मांडी घसा.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.